नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत, ते म्हणजे गुरुचरित्र पारायण कसे करावे. आता येत्या 26 एप्रिलला आहे स्वामी पुण्यतिथी आणि स्वामी पुण्यतिथी निमित्त आपण अनेक सेवा करत आहोतच स्वामींच्या, पण त्यातली सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे गुरुचरित्र पारायण. आणि स्वामी पुण्यतिथी निमित्त जवळपासच्या केंद्रामध्ये किंवा मठामध्ये सुद्धा सप्ताह काळ असतो. 20 एप्रिल ते 26 एप्रिल या काळामध्ये स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा गुरुचरित्र पारायण सामूहिकरित्या घेतलं जाणार आहे. जर तुमची इच्छा असेल सामूहिक पारायण करण्याची तर तुमच्या जवळपासच्या स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन तुम्ही सामूहिक पारायण करू शकता. पण आता प्रत्येकाला सामूहिक पारायण करणं शक्य होईलच असं नाही आहे. काहींच्या घरात लहान मुलं असतात, आपल्याला आपल्या घरची कामं बघून लहान मुलं सांभाळून आपल्याला पारायण करायचं असतं. तर अशा वेळेस तुम्ही घरच्या घरीसुद्धा पारायण करू शकता. तर पारायण कसं करायचं आहे, कोणते नियम पाळायचे आहेत, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला कुठलाही प्रश्न उरणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी व्यक्ती गुरुचरित्र पारायण करते ती मुळात खूप भाग्यवान असते, कारण की तिच्याकडनं दत्त महाराज इतकी मोठी सेवा करून घेत असतात. गुरुचरित्र हा ग्रंथ साधासुद्धा नसून तो दैवी शक्तीने भरलेला ग्रंथ आहे. तो पाचवा वेद मानला जातो. लक्षात घ्या, या ग्रंथामध्ये खूप मोठी शक्ती आहे, खूप मोठी ताकद आहे. केवळ या ग्रंथाच्या पारायणामुळे आपले अनेक दोष नाहीसे होतात. आपल्याला पितृदोष असेल किंवा तुमच्या कोणते कोणते दोष असतील ते दोष सुद्धा तुमचे नाहीसे होतात. तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल तो सुद्धा या पारायणामुळे कमी होतो किंवा नाहीसा होत असतो. खूप मोठी ताकद या ग्रंथामध्ये आहे. हा ग्रंथ ज्या ज्या ठिकाणी आहे, ज्यांच्या घरात आहे ना, तिथे कुठलीही वाईट शक्ती किंवा नकारात्मक शक्ती प्रवेश सुद्धा करू शकत नाही. इतकी ताकद या ग्रंथामध्ये असते. बऱ्याच सेवकांना हा प्रश्न पडतो की ताई, हा ग्रंथ आम्ही स्त्रियांनी वाचला तर चालेल का, म्हणजे स्त्रिया हे पारायण करू शकतात का? बघा, जो मूळ गुरुचरित्र ग्रंथ होता ना, त्यामध्ये अशा काही ओव्या होत्या, असे काही शब्द होते ना, ज्यामुळे स्त्रियांना खूप त्रास होता. म्हणजे अवेळी मासिक धर्म येणं किंवा गर्भपात होणं, अशा गोष्टी तेव्हा घडत होत्या. पण हा जो ग्रंथ आहे ना, तो दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे. आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्यासाठी तो तयार केला आहे. आणि ज्या ओव्यांमुळे, ज्या शब्दामुळे स्त्रियांना त्रास होत होता ना, ते शब्द किंवा त्या ओव्या यामध्ये वगळण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे हा ग्रंथ पुरुष, स्त्रिया किंवा कोणीही या ग्रंथाचं पारायण करू शकता, काहीच हरकत नाही. त्यामुळे तुमच्या मनात जर अशी भीती असेल ना, स्त्रिया हे पारायण करू शकतात का, तर ती काढून टाका. हो, तुम्ही करू शकता. दिंडोरी प्रणित जो ग्रंथ आहे गुरुचरित्र ग्रंथ, त्या ग्रंथाचं पारायण स्त्रियासुद्धा करू शकतात, काहीच हरकत नाही. आता ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती. त्यानंतर बघा, आता याचे नियम कोणते असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे तर ते म्हणजे बघा की प्रत्येकाला हा प्रश्न पडतो, म्हणजे बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की या ग्रंथाचं पारायण 7 दिवसांचं असतं, तर मग उद्यापन हे 8व्या दिवशी करायचं की 7व्याच दिवशी करायचं? आता बघा, केंद्रामध्ये स्वामी पुण्यतिथी निमित्त 20 ते 26 एप्रिल सप्ताह काळ असतो आणि 26 एप्रिललाच म्हणजे 7व्या दिवशीच उद्यापन केलं जातं स्वामी पुण्यतिथी निमित्त जो सप्ताह काळ असतो त्यामध्ये.
पण तुम्ही जर घरी पारायण करणार असाल तर तुम्ही आठव्या दिवशीसुद्धा उद्यापन करू शकता. म्हणजे बघा, तुम्ही 19 तारखेला हे पारायण सुरू करा, जेणेकरून तुमचे 7 दिवस म्हणजे 25 तारखेपर्यंत तुमचं हे पारायण पूर्ण होईल आणि 8व्या दिवशी तुम्ही उद्यापन करू शकता. तुम्ही असंही करू शकता. तसं पाहिलं तर बघा, या ग्रंथात पण दिलेलं आहे की 7 दिवसाचे पारायण सांगता ही 8व्या दिवशी करावी. याचं कारण म्हणजे बघा, आपल्याकडनं 7 दिवस पूर्णपणे नियमाचं पालन होतं. जर तुम्ही घरी पारायण करणार असाल तुम्ही 8व्या दिवशी सांगता करा. बघा, शेवटी आपापली इच्छा असते. जर तुम्हाला शक्य असेल तुम्ही 8व्या दिवशी सांगता करा. जर तुम्हाला शक्य नसेल तुम्ही 7व्याच दिवशी म्हणजे 20 एप्रिलपासून तुम्ही सुरुवात करा आणि 26 एप्रिललाच तुम्ही या पारायणाची सांगता करा. आता बघा की या पारायणाचे नियम काय आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही 20 तारखेला हे पारायण सुरू करणार असाल तर तुम्हाला आदल्या दिवशी म्हणजेच 19 एप्रिलला तुम्हाला 1 गाय आणि 4 कुत्र्यांना तुम्हाला गव्हाच्या पिठाच्या चाणक्या तुम्हाला खाऊ घालायच्या आहेत. 1 गाय आणि 4 कुत्र्यांना. त्याचबरोबर जर तुम्ही 19 तारखेला सुरुवात करणार असाल पारणाची तर तुम्हाला 18 तारखेला म्हणजे आदल्या दिवशी 18 तारखेला तुम्हाला 1 गाय आणि 4 कुत्र्यांना तुम्हाला गव्हाच्या पिठाच्या चाणक्या करून खाऊ घालायच्या आहेत. ही गोष्ट लक्षात ठेवायची, कारण की आपण त्यांना आमंत्रण देत असतो आणि मग आपण पारणाला सुरुवात करत असतो. दुसऱ्या दिवशी 20 तारखेला तुम्हाला पारणाला सुरुवात करायची आहे. आता बघा, पारायण तुम्ही पहाटे 3 वाजल्यापासून ते दुपारी 4 पर्यंत तुम्ही करू शकता. दुपारी 4 नंतर तुम्हाला हा ग्रंथ वाचता येत नाही, त्यामुळे दुपारी 4 पर्यंतच तुम्हाला हा ग्रंथ वाचायचा असतो. फक्त दुपारची जी वेळ असते 12 ते 12:30 या काळामध्ये तुम्हाला कुठलीही सेवा करायची नसते दत्त महाराजांची, कारण की तो काळ दत्त महाराजांच्या भिक्षेचा काळ असतो. म्हणून पहाटे 3 वाजल्यापासून ते दुपारी 4 पर्यंत तुम्ही हा ग्रंथ वाचू शकता, फक्त दुपारचा 12 ते 12:30 हा टाईम सोडून. आणि दुपारी 4 नंतर पण तुम्हाला हा ग्रंथ वाचता येणार नाही, त्यामुळे तुम्हाला हे पारायण करायचं असेल तुम्हाला दुपारी 4 वाजण्याच्या आतच तुम्हाला हा ग्रंथ वाचून तुमचा झाला पाहिजे, या दृष्टीने तुम्हाला पारायण करायला बसायचं आहे. नंतर बघा, दुसरा नियम असा आहे की तुम्हाला परान्न घ्यायचं नाहीये. दुसऱ्यांच्या घरचं अन्न तुम्हाला 7 दिवस चुकूनही खायचं नाही. परान्न खाल्ल्यामुळे दोष लागत असतात आणि ते दोष आपल्याला ह्या पारायण काळामध्ये घ्यायचे नाही, लक्षात घ्या. आणि आपण केलेली सेवा जर आपल्या आणि आपल्याला असं वाटतं ना की आपण इतकी मोठी सेवा करत आहोत तर या सेवेचं आपल्याला संपूर्ण फळ मिळावं, त्यामुळे लक्षात घ्या तुम्हाला हे नियम पाळावेच लागणार आहेत. तुम्हाला परान्न घ्यायचं नाहीये. जर तुम्हाला वेळ आलीच, आता कधी कधी असं होतं ना की पुरुष पारायणाला बसतात आणि मग त्यांच्या पत्नीला मासिक धर्म येतो, मग अशा वेळेस तुम्ही शाकाहारी हॉटेलमधलं जेवण करू शकता स्वखर्चाने, काहीच हरकत नाही. पण अशी वेळ आली तरच तुम्ही शाकाहारी हॉटेलमधलं जेवण करू शकता स्वखर्चाने. पण जर तुमचं सगळं काही व्यवस्थित असेल तर अशा वेळेस तुम्हाला घरचं जेवण करायचं आहे. त्यानंतर बघा की तुम्हाला तिसरा नियम असा आहे की तुम्हाला कुठल्याही प्रकारचे काळे वस्त्र या पारायण काळामध्ये घालायचे नाहीत. त्याचबरोबर चामड्याची कुठलीही वस्तू, पुरुषांनी चामड्याचा बेल्ट वगैरे घालून हे पारायण करायचं नाहीच आहे, पण 7ही दिवस तुम्हाला चामड्याच्या कुठल्याही प्रकारच्या वस्तू वापरायच्या नाहीत. जसं की चामड्याचा बेल्ट असेल, चामड्याची चप्पल असेल, या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. स्त्रियांनी साडी घालून व्यवस्थितपणे कपाळी कुंकू लावून हातात 2-2 बांगड्या, ज्या स्त्रिया विवाहित आहेत त्यांच्यासाठी सांगते, हातात 2-2 बांगड्या, कपाळी कुंकू आणि गळ्यात मंगळसूत्र जे आपले सौभाग्य अलंकार आहे ते घालून तुम्हाला हे पारायण करायचं आहे. आता बघा, त्यानंतरचा नियम असा आहे की तुम्हाला हे पारायण सुरू असताना कोणाच्याही घरी अंतविधीस किंवा मृत शौचास तुम्हाला जायचं नाहीये. पण बघा, महाराज असं करू नये, पण जर तुमच्याच घरात असं काही घडलं तर तुम्हाला हे पारायण मध्येच सोडता येणार नाही. तर हे पारायण आपल्याला अर्धवट सोडायचं नसतं. एकदा का आपण हे पारायण सुरू केलं ना, तुम्हाला काही झालं तरी तुम्हाला हे पारायण पूर्ण करायचं असतं. पण जर तुमच्या घरातच जर समजा असं काही घडलं तर तुम्हाला हे पारायण दुसऱ्यांकडनं पूर्ण करून घ्यायचं आहे. मग तुम्ही तुमच्या शेजाऱ्यांकडनं तुम्ही पूर्ण करून घेऊ शकता किंवा ब्राह्मणाला बोलून तुम्ही त्यांच्याकडनं हे पारायण पूर्ण करून घेऊ शकता. पण लक्षात घ्या, तुम्हाला हे पारायण एकदा सुरू केलं की तुम्हाला ते पारायण अर्धवट सोडायचं नसतं, तुम्हाला पूर्णच करून घ्यायचं आहे, लक्षात घ्या. त्यानंतरचा नियम असा आहे की हे पारायण सुरू असताना सुद्धा आपली जी काही नित्यसेवा आहे त्या नित्यसेवेमध्ये आपल्याला खंड पडू द्यायचा नसतो. नाहीतर काही काहींचं असं असतं ना की मी आता हे पारायण करत आहे तर मी नित्यसेवा नाही करणार, पण असं नाही, लक्षात घ्या, ती आपली रोजची सेवा असते. नित्यसेवा ही आपली रोजची सेवा असते आणि हे पारायण आपण फक्त 7 दिवसांचं करत आहोत, त्यामुळे हे पारायण जरी तुम्ही सुरू केलेलं आहे तर तुम्हाला नित्यसेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही. लक्षात घ्या, आपल्याला वाटतं ना की संपूर्ण फळ मला या पारायणाचं मिळावं, तसं हे सगळे नियम पाळण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा, हे पारायण सुरू असताना तुम्हाला आता बऱ्याच जणांना वाटतं की ताई मध्ये उठता येणार नाही, एकदा आम्ही वाचायला बसलो तर मध्ये उठता येणार नाही का? बघा, जर खूपच वेळ आली, म्हणजे तुमच्या घरामध्ये लहान बाळ असेल, लहान मुलं असतील, तर तुम्हाला अशी वेळ आलीच तुम्ही मध्ये उठवू शकता, पण सारखं सारखं मध्ये उठवू नका. नाहीतर मग काय होतं ना की आपण उठल्यामुळे आपली बघा आता आपण डिस्टर्ब होतो आणि मनापासून आपली ती सेवा घडत नाहीच. शक्यतो एका बैठकीत जेवढे अध्याय त्या दिवसाचे आहेत तेवढे वाचण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला अशी वेळ आलीच उठण्याची, अगदी तुम्हाला शक्यच नसेल त्यावेळेस तुम्ही उठू शकता, काहीच हरकत नाही. त्यानंतरचा नियम असा आहे की हे पारायण सुरू केल्यावर तुम्हाला सकाळ संध्याकाळ दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची तुम्हाला आरती करायची आहे. सकाळी 10:30 नैवेद्य दाखवायचा आणि आरती करायची. संध्याकाळी सुद्धा नैवेद्य तुम्ही जे काही खाणार असाल ते तुम्हाला नैवेद्य दाखवून तुम्हाला आरती करायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा येतो की ताई या पारायण काळामध्ये काय खावं आणि काय नाही. बघा, या पारायण काळामध्ये आपल्याला एक धान्य फराळ करायचा असतो. म्हणजे काय, एक धान्य घ्यायचं म्हणजे काय, जर तुम्ही पहिल्या दिवशी चपाती खाल्ली तर तुम्हाला 7 दिवस चपातीच खायची आहे. जर तुम्ही पहिल्या दिवशी भाकरी खाल्ली तर तुम्हाला 7 दिवस तुम्हाला भाकरीच घ्यायची आहे.
त्यातल्या त्यात तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या डाळी खायच्या नाही आहेत, भात खायचा नाही आहे, कांदा लसूण तुम्हाला वर्ज्य आहे. लक्षात घ्या, तुम्ही भाजी कोणती करणार असाल तर त्या भाजीमध्ये तुम्हाला कांदा लसूण वापरायचा नाही आहे. तर अशा पण तुम्हाला हे जेवण बनवायचं असतं. भाज्यांमध्ये तुम्ही गिलके, दोडके, बटाटा, कोबी, फ्लॉवर, मेथी किंवा तुम्ही दूध घेऊ शकता, ताक घेऊ शकता. जर तुम्हाला मध्ये उपवास आला या पारायण काळामध्ये, जर तुम्हाला मध्ये उपवास आला, काही काहींचे गुरुवार सुरू आहेत, जर तुम्हाला मध्ये उपवास आला तर तुम्ही खिचडी खाऊ शकता साबुदाण्याची, त्याचबरोबर तुम्ही रताळी खाऊ शकता, काहीच हरकत नाही. फक्त लक्षात घ्या की काही काहींना असं वाटतं की ताई पारायण सुरू करायचं म्हणजे आम्हाला 7 दिवस उपवास करावा लागेल का? तर उपवास तुम्हाला करायची गरज नाही. तुम्हाला जेवण करायचं आहे अगदी व्यवस्थितपणे, फक्त तुम्हाला कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारे डाळी तुम्हाला वर्ज्य करायच्या आहेत, भात तुम्हाला खायचा नाही आहे. आणि ज्या तुम्हाला मी भाज्या सांगितल्या, गिलके, दोडकी, बटाटे, मेथी किंवा ताक तुम्ही घेऊ शकता, दही तुम्ही खाऊ शकता. तर ह्या ज्या काही भाज्या आहेत तुम्ही अदलून बदलून, आपल्याला बघा 7च दिवस फक्त हे नियम पाळायचे आहेत, त्यामुळे अदलून बदलून तुम्ही ह्या भाज्या खाऊ शकता, काहीच हरकत नाही. आणि 7 दिवस पूर्णपणे आपल्याकडनं दत्त महाराज सेवा अगदी मनापासून घडली पाहिजे. आपलं मन पवित्र ठेवून आपल्याला हा ग्रंथ वाचायचा असतो, आपल्याला हे पारायण करायचं असतं, लक्षात घ्या. म्हणून मन अगदी पवित्र ठेवा, शुद्ध ठेवा. कोणाही बद्दल आपल्याला वाईट विचार करायचे नसतात. सगळ्यांचं चांगलंच व्हावं, सगळ्यांचं भलं व्हावं अशी आपल्याला प्रार्थना करायची असते. आणि त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचा वाईट विचार मनामध्ये येऊ देऊ नका. अगदी मन शुद्ध पवित्र ठेवून तुम्हाला या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. त्यानंतर बघा की तुम्हाला आता मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवून तुम्हाला आरती करायची असते. आता काही काही जणांना 2 टाईम आरती करणं शक्य होत नाही, काही काहींना जॉबला जावं लागतं किंवा काही कारणामुळे ज्यांना 2 टाईम आरती करणं शक्य होत नाही त्यांनी मग एक वेळेस तरी निदान संध्याकाळी रोज आरती तुम्हाला करायची आहे. सगळ्यात आधी गणपती बाप्पांची आरती करायची आहे, त्यानंतर तुम्हाला दत्त महाराजांची आरती करायची आहे. तुम्ही कुलदेवीची आरती करू शकता, स्वामी महाराजांची तुम्हाला आरती करायची आहे, लक्षात घ्या. तर आरती करायला चुकवायचं नाही. त्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पारायण सुरू असताना तुम्हाला रोज रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचायचं आहे. आणि हे स्तोत्र वाचायला विसरायचं नाही, कारण की आपल्याकडनं दिवसभरामध्ये काही चुका घडतात, आपण काही अपशब्द बोलतो किंवा आपल्याकडनं कळत न कळत काही चुका घडतात, त्यामुळे त्याची क्षमा याचना म्हणून आपल्याला हे स्तोत्र वाचायचं असतं, विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र. म्हणून सगळ्यांनी न चुकता झोपण्यापूर्वी तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचायचं आहे आणि मग तुम्हाला झोपायचं असतं. आता झोपताना सुद्धा तुम्हाला खाली सतरंजी टाकून किंवा चटई टाकून तुम्हाला झोपायचं आहे. कुठल्या प्रकारच्या गादीवर किंवा बेडवर किंवा सोफ्यावर सुद्धा तुम्हाला बसायचं नाही. दिवसभर तुम्हाला सोफ्यावर सुद्धा बसायचं नाहीये. फक्त तुम्हाला खाली सतरंजी टाकून किंवा चटई टाकून तुम्हाला त्यावर झोपायचं आहे, लक्षात घ्या. त्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांनी आपला मासिक धर्म बघूनच तुम्हाला या पारायणाला बसायचं आहे.
नाहीतर तुमचा मासिक धर्माचं मध्ये येणार असेल, तुमची तारीख असेल, तुम्ही पारायणाला बसू नका. कारण की कधी कधी असं होतं ना की आपण पारायणाला बसतो आणि मासिक धर्म येतो, मग आपल्याकडनं ती सेवा पूर्णपणे घडत नाही, आपल्यालासुद्धा मग वाईट वाटतं आणि ते पारायणसुद्धा आपल्याकडनं पूर्ण घडत नाही. त्याच्यामुळे सांगते, आपला मासिक धर्म वगैरे बघून महिलांनी पारायणाला बसावं. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये कोणी आलं, जर तुम्ही घरी पारायण करणार असाल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जर कोणी आलं तर तुम्हाला ती व्यक्ती येऊन गेल्यानंतर तुम्हाला घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. लक्षात घ्या, तुम्हाला घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. कोणीही येऊन गेलं तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. आणि असं सुद्धा तुमच्या घरामध्ये तुम्हाला हे पारायण सुरू असताना दिवसातून 2 ते 3 वेळा आपल्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला गोमूत्र शिंपडायचं असतं. आपल्याला तेवढं पावित्र्य या ग्रंथाचं राखायचं असतं. आपण इतकी मोठी सेवा करत आहात, त्यामुळे त्या ग्रंथाचं पावित्र्य राखणं किंवा ते पारायण करताना आपण पवित्र असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तेव्हाच आपल्याला त्या सेवेचं, त्या पारायणाचं आपल्याला फळ मिळणार आहे. म्हणून दिवसातून 2-3 वेळेस तरी आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडलंच पाहिजे. त्यानंतर बघा, आता हे सगळे नियम झाले. बघा, फार काही अवघड नियम नाहीत. तुम्हाला आधी वाटेल की एवढे नियम पाळायचे आहेत, आमच्याकडनं शक्य होईल का? आता जे नवीन आहेत, ज्यांनी हे पारायण अजून केलेलं नाही त्यांच्यासाठी सांगतेय. बघा, जेव्हा आपण पारायण सुरू करतो ना ते आणि जेव्हा आपण हे नियम पाळायला लागतो ना तेव्हा आपल्यालाच वाटतं की एवढे पण काही नियम अवघड नाही आहेत, आपण हे सहज पाळू शकतो. खरंच सांगते, आपण जेव्हा हे पारायण सुरू करतो, हे नियम पाळायला लागतो, तेव्हा आपल्याला त्या नियमांचं काहीच वाटत नाही. म्हणून सांगते की आधीच खूप घाबरून जाऊ नका, फार काही अवघड नियम नाहीत, साधे सोपे नियम आहेत, तेवढे पाळून तुम्हाला हे पारायण करायचं आहे. आणि त्यानंतर बघा की तुम्हाला पूजा मांडणी, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूजा मांडणी कशी करायची, तर जशी तुम्ही स्वामींच्या गुरुवार व्रताला पूजा मांडणी करता तशीच तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. जर तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तुम्ही ठेवू शकता, किंवा तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल, स्वामींचा फोटो असेल तर तुम्हाला पाटावर किंवा चौरंगावर तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला कळस मांडायचा आहे. सगळ्यात प्रथम तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो. त्यानंतर तुम्हाला कळस मांडायचा आहे. कळस मांडल्यानंतर तुम्हाला स्वामींसाठी किंवा दत्त महाराजांसाठी तुम्हाला नैवेद्य म्हणून तुम्ही तिथे खडी साखर किंवा साखर रोज तुम्हाला वाटीमध्ये भरून ठेवायची असते, लक्षात घ्या. त्यांच्यासाठी तुम्हाला छोटा ग्लास भरून किंवा छोटा तांब्या भरून तुम्हाला पाणी ठेवायचं असतं रोज. त्यानंतर तुम्हाला तिथे जपमाळ ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला गुरुचरित्र हा ग्रंथ तुम्हाला ठेवायचा असतो पाटावर. गुरुचरित्र हा ग्रंथ सेपरेट पाटावर तुम्ही ठेवू शकता आणि हा ग्रंथ तुम्हाला 7 दिवस झाकूनच ठेवायचा असतो. जेव्हा तुम्ही फक्त वाचाल तेव्हाच तुम्हाला तो उघडायचा आहे. बाकी तुमचा वाचून झाल्यावर तुम्हाला तो ग्रंथ 7 दिवस पूर्णपणे ब्लाऊज पीसमध्ये तुम्हाला झाकून ठेवायचा असतो. हे जे काही नियम आहेत ते तुम्हाला पाळायचं आहे. आणि खरंच सांगते, या 7 दिवसामध्ये फक्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा नामस्मरण तुम्ही करत राहा, श्री स्वामी समर्थ नामस्मरण तुम्ही करत राहा. खरंच सांगते, आपण मनापासून जर ही सेवा केली ना तर आपल्या इच्छित मनोकामना दत्त महाराजांच्या कृपेने पूर्ण होत असतात आणि अशक्यही गोष्टी अशा शक्य होऊ लागतात. तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्यासुद्धा दत्त महाराज पूर्ण करत असतात. फक्त सेवा मनापासून पूर्ण श्रद्धेने घडली पाहिजे. त्याचबरोबर आपले कर्मसुद्धा चांगले असले पाहिजे. तर यापर्यंत तुम्हाला हा ग्रंथ वाचायचा आहे.
बघा, गुरुचरित्र या ग्रंथामध्ये 53 अध्याय, तर तुम्हाला रोज किती अध्याय वाचायचे असतात ते तुम्हाला सांगते. बघा, पहिल्या दिवशी तुम्हाला 1 ते 9 अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी तुम्हाला 10 ते 21 अध्याय वाचायचे आहेत, तिसऱ्या दिवशी तुम्हाला 22 ते 29 अध्याय वाचायचे आहेत, चौथ्या दिवशी तुम्हाला 30 ते 35 अध्याय वाचायचे आहेत, पाचव्या दिवशी तुम्हाला 36 ते 38 अध्याय वाचायचे आहेत, सहाव्या दिवशी तुम्हाला 39 ते 43 अध्याय वाचायचे आहेत आणि सातव्या दिवशी तुम्हाला 44 ते 53 अध्याय वाचायचे आहेत. आणि हे अध्याय रोज वाचण्याच्या अगोदर तुम्हाला काही सेवा करायची असते. ती सेवा कोणती करायची आहे ते बघा. सगळ्यात प्रथम गणपती अथर्वशीर्ष वाचायचं आहे, जे या ग्रंथात पण तुम्हाला दिलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी स्तवन वाचायचं आहे. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ जप आणि एक माळ तुम्हाला गायत्री मंत्रात जप करायचा असतो. या 4 सेवा रोजही तुम्हाला हे अध्याय वाचायच्या अगोदर करायच्याच आहेत, न चुकता. आणि त्यानंतर तुम्हाला अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे, लक्षात घ्या. रोज तुम्हाला हे अध्याय वाचताना किमान 2.5 तास लागतात. वेळ तुम्हाला कमी जास्त लागू शकतो, कारण की बघा कधी अध्याय कमी असतात तर कधी अध्याय जास्त असतात, त्यामुळे वेळ पुढे मागे होऊ शकतो. पण तुम्हाला साधारण 2.5 तास रोज लागू शकतात, हे गृहीत धरून चला. तर तुम्हाला आता ही माहिती समजली असेलच. जर तुम्हाला अजूनही काही डाऊट असेल तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला, झालेली सेवा मी स्वामी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत या नव्या विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.